नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. शिवसमर्थच्या वतीने पत्रकारांचा सन्मान. आचार्य बाळशास्त्री जांभेकर आणि माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त the Shivsamarth multistate cooperative credit society व शिवसमर्थ परिवार यांच्या वतीने संस्थेच्या तळमावले येथील मुख्य कार्यालयात संयुक्त जयंतीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी शिवसमर्थ समूहाचे शिल्पकार ॲडव्होकेट जनार्दन बोत्रे, शिवाजी सुर्वे, सुनील ढेंबरे, नितीन पाटील, संस्थेचे अन्य अधिकारी व इतर मान्यवर यांची उपस्थिती होती. प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकर आणि माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला हार घालून, पूजन करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी ॲडव्होकेट जनार्दन बोत्रे, सुनील ढेंबरे, डॉक्टर संदीप डाकवे व इतर मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. दरम्यान, डॉक्टर संदीप डाकवे, ज्येष्ठ पत्रकार पोपटराव झेंडे, हरीश पेंढारकर, पोपटराव माने, दैनिक ऐक्यचे श्रीकांत पाटील, साप्ताहिक कुमजाई पर्वचे मनोज सावंत, दै.कृष्णाकाठ न्यूज नेटवर्कचे राजेंद्र पुजारी, विकास साळुंखे व अन्य पत्रकार यांचा शिवसमर्थ परिवाराच्या वतीने शाल, श्रीफळ, पुस्तक आणि साप्ताहिक देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रविंद्र पाटील यांनी, स्वागत पुजा देशमुख यांनी तर आभार साधना तुपे यांनी मानले.